श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो सोळा एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते या दिवशी गणपतीच्या बत्तीस रूपांपैकी सहाव्या रूपाची पूजा केली जाते या दिवशी जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीवर गणपतीचा आशीर्वाद हा कायम राहतो असे देखील म्हटले जाते संकष्टी अर्थात संकट आणि अडथळे दूर करणारी अशी ही तिथी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते माघ वळण्यात येणारी ही संकष्टी चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते तसेच रखडलेली शुभकार्य पूर्ण होतात या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाचे दर्शनाचे पुण्य प्राप्त होते या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करत असतात धार्मिकदृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो कारण या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते त्यामुळे या काळात केले सेवा उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे उद्या बुधवार आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल तर असा हा एक सुपारीचा उपाय कसा करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एका सुपारीचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे या दिवशी हा उपाय करायला खूप महत्व आहे कारण सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं आणि गणपती बाप्पा हे विघ्नकरता नशीब आणणारे देवता आहेत ते शहाणपण समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहेत या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते तसेच ही पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी आणि शांती येते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत जेणेकरून बाप्पांच्या कृपेने त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते जर तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल बऱ्याच वेळा आपण खूप महत्त्वाचं काम असतं अगदी आपण शंभर टक्के ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ते काम आपलं अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येते परंतु अचानक अशा काहीतरी अडचणी येतात अडथळे येतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहत असते तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येणे आलेला पैसा हा घरामध्ये न टिकणे किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होणे कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश न येणे घरावर भरपूर असं कर्ज होणे यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो तसेच घरामध्ये सतत वादविवाद क्लेश भांडणे होत असेल तसेच घरामध्ये आजारपण असेल मुलांची प्रगती होत नसेल मुलं हट्टीपणा करत असेल तर यांसारख्या सर्व समस्या नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचकव्य किंवा पंचामृत टाकून स्नान करायचं आहे यानंतर आपल्या देवघरातील देवांची दे पूजा करून घ्यायची आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने केला तरीही चालेल अभिषेक करत असताना ओम गण गणपते नम या बाप्पांच्या महामंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे अभिषेक केलेलं जे पाणी किंवा पंचामृत असणार आहे ते सर्वांनी तीर्थ म्हणून घरात घ्यायचं आहे त्याचबरोबर बाप्पांना दुर्वा जास्वंदाची फुलं कुळ खोबऱ्याचं नैवेद्य मोदक तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता उपाय करण्यासाठी आपल्याला दोन सुपारी लागणार आहेत सुपारी घेताना ज्या सुपाऱ्या आपण पूजेमध्ये वापरतो त्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत सुपारीचे दोन प्रकार असतात एक खाण्याची सुपारी असते ती आकाराने मोठी असते आणि पूजेची जी सुपारी असते तर ती आकाराने थोडी छोटी असते म्हणून पूजेमध्ये आपण ज्या सुपाऱ्या वापरतो तर त्या दोन सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत गीतेमध्ये कुठेही किडलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या अशा घेऊ नका चांगल्या नवीन दोन सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे हिरवी वेलची देखील चांगली घ्यायची आहेत कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका यानंतर ना उपाय हा देवघरासमोर करणार आहेत त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा धूप दीप अगरबत्ती लावायची यानंतर आसन घ्यायचं आहे आणि आसनावरती बसायचं आहे सर्वप्रथम तुम्हाला त्या दोन्ही सुपाऱ्यांवरती अभिषेक करून घ्यायचा आहे अभिषेक केल्यानंतर त्या दोन सुपाऱ्या तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत ठेवताना सर्वप्रथम थोडेसे तांदूळ ज्याला आपण अक्षता म्हणत असतो तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहेत दोन्ही सुपाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायच्या यानंतर त्या सुपारी भाषीस तुम्हाला ह्या ज्या दोन हिरवी वेलची जी आहे तर ती ठेवायच्या आहेत यानंतर त्या सुपारीवरती हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायच्या आहेत धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे तिथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्व शिष्य जे आहे त्याचं पठण करायचं आहे त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित पठण करायचं आहे यानंतर गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांकडे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे जे काही तुमचं महत्त्वाचं काम आहे ते अपूर्ण आहे तर ते पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत यानंतर या दोन सुपाऱ्या आणि या दोन हिरवी वेलची दिवसभर तिथेच तुम्हाला ठेवायच्या आहेत रात्रभर देखील तशाच ठेवायच्या आहेत दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर त्या दोन सुपाऱ्या आणि त्या दोन हिरवी वेलची ज्या आहेत तर त्या तुम्हाला एका लाल कपड्यांमध्ये बांधायच्या आण आहेत आणि ह्या तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत जिथे कुठे तुम्ही तुमचे पैसे ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायच्या आहेत वेलची जी असते तर ती माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचं काम करत असते आणि सुपारी हे गणपती बाप्पांचे प्रतीक मानले जातं गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता संकट दूर करणारे अडथळे दूर करणारे देवता आहेत आणि या सुपारी आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी अडथळे हे येणार नाहीत तसेच घरातील दारिद्र्य हे देखील नष्ट होईल तर असा हा सुपारीचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले हा उपाय आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा तसेच तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल किंवा शिक्षण घेणारी मुलं असेल मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल मुलं जो काही अभ्यास करतात ते तुमच्या लक्षात राहत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला मुलांकडून ओम गण गन गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून घ्यायचा आहे असे केल्याने कुशाग्र बुद्धिमत्ता उच्च शिक्षण आणि श्रीगणेशाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता देखील आहेत गणपती बाप्पांना सर्वात हुशार देवता म्हणून ओळखले जाते तसेच या दिवशी तुम्हाला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर एका शुद्ध तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यात थोडंसं लाल चंदन फुले अक्षता टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे असं केल्याने कुटुंबावर चंद्रदेवाची कृपा ही कायम राहते या दिवशी ज्यांना व्रत आहे त्यांनी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे नाहीतर व्रताचे फळ हे मिळत नाही ज्यांना उपवास नाही त्यांनी चंद्राची पूजा केली तरीसुद्धा चालते संकष्टी चतुर्थीचे महत्व गणपतीचे पूजन या दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धी विवेक यश आणि सुख प्राप्त होते विघ्नार्थ म्हणून स्मरण गणेश हे विघ्नार्थ आहेत त्यामुळे त्यांची उपासना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात उपवासाचे महत्त्व संकष्टीच्या दिवशी उपवास केल्याने शरीर व मनाची शुद्धी होते आणि भक्ती वाढते चंद्रदर्शन संध्याकाळी चंद्रदर्शन करून त्याला अर्घ दिल्यावर उपवास पूर्ण होतो ही एक खास परंपरा आहे मागील कर्मातून मुक्ती असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने पूर्वजन्मीच्या पापांतून मुक्ती मिळते संकष्टी चतुर्थी दिवशी करावयाची गोष्ट उपवास सकाळी स्नान करून संकल्प घ्या दिवसभर उपवास ठेवावा काहीजण पूर्ण उपवास करतात तर काही फळहार किंवा उपवासाचे अन्न शाबुदाना बटाटा इत्यादी घेतात नंबर दोन गणपतीची पूजा गणपतीच्या मूर्तीसमोर दिवा लावा दुर्वा फूल लाडू अर्पण करा गणपतीची आरती व मंत्र जसे ओम गण गणपते नमः जप करा संकष्टनाशन स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष पठन करणे शुभ मानले जाते नंबर तीन चंद्रदर्शन व पूजा संध्याकाळी चंद्रदर्शन केल्यावर पूजा करावी चंद्राला दूध पाणी अर्पण करून नमस्कार करावा नंतर उप सोडावा नंबर चार कथाकथन संकट चतुर्थीच्या दिवशी कथा ऐकणे किंवा वाचणे विशेष महत्त्वाचे असते नंबर पाच दानधर्म गरजू लोकांना अन्न वस्त्र किंवा पैसे दान करणे पुण्यकारक मानले जाते व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका